आरोग्य सेवेच्या आघाडीवर तब्बल 2 दशके लढा देणारे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अधिकारी व कर्मचारी आजही कंत्राटी बेड्या घालून काम करत आहेत. 14 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार 10 वर्षापेक्षा अधिक सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांचे 69 संवर्गातील नियमित समायोजन तात्काळ व्हावे या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी 19 ऑगस्टपासून जिल्हा परिषद सांगली कार्यालयासमोर बेमुदत काम बंद आंदोलन उभारण्याचा बिगुल वाजवला आहे. कोरोना काळात जीव धोक्यात घालून सेवा दिली, शासनाने टाळ्या वाजवल्या, पण हक्काच्या मागण्या मात्र पायदळी तुडवल्या. विधानसभा निवडणुकीपूर्वी घेतलेला निर्णय आजही हवेतच आहे. पुरे झाले, आता हक्क मिळेपर्यंत काम बंदच राहील. शासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील आरोग्यसेवा ठप्प होईल आणि संघर्ष अधिक उग्र स्वरूप धारण करेल, असा इशारा आरोग्य सेवकांनी दिला आहे. यावेळी जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक doctor Vinayak Patil, Shrimati Motare madam, M A. Shaikh Kulkarni, Javed Aga, doctor Sameer Sanadi, Jyoti Kamble, Mahesh Nandiwale, Sagar Bhore, Sheetal Nagrale, Manisha Patil, doctor Pramod Chaudhari, Sudhakar Patil, Suman Deshmukh, Neeta Thorat, Abhijit Sarvade, Neeta Kore, Mahadev Hadap, Sameer Sanadi, Shrimati Dipti Dhumal, Sharad Kumbhar, सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
राज्यातील आज एकाच दिवशी आपण सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदेच्या पुढे आणि मुंबईमध्ये आरोग्य भवन या ठिकाणी काम बंद आंदोलन सुरुवात केलेली आहे. आपण हे काम बंद आंदोलन जे केलेलं आहे ते रास्त मागण्यांसाठी केलेले आहे. कोविडच्या कालावधीमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सर्व कंत्राटी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आम्ही सेवा दिलेली आहे. त्या सेवेचा मोबदला तर राहू द्याच, पण आजपर्यंत आता कंत्राटीकरण थांबून आपण बाह्यस्रोत योजनेकडे चाललेलो आहे आणि त्यासाठीच आमचा विरोध आहे की सगळ्यात मेन आमचा आहे की नियमित करा, नियमित लोकांप्रमाणे आम्हाला सर्व लाभ प्राप्त व्हावेत आणि जोपर्यंत आमचं समायोजन होत नाही तोपर्यंत आम्हाला योग्य मानधन मिळावे. त्या पद्धतीने ESIC gratuity fund असतील किंवा आम्हाला इन्शुरन्स असेल, वैद्यकीय खर्च असतील, हे सर्व शासनाने आम्हाला अदा करावेत आणि त्यासाठीच आम्ही एकूण 20 मागण्यांचा अजेंडा घेऊन आजपासून काम बंद आंदोलन सुरुवात केलेली आहे आणि जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपामध्ये आमच्या ह्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही हे काम बंद आंदोलन थांबवणार नाहीत. आम्हाला जाणीव आहे की सर्व जनता जी आहे ते आमची बंधू भगिनी वडील आणि आप्तच आहेत, पण आम्हाला आरोग्य सेवा कुठल्याही पद्धतीनं हॅम्पर करायची नाही आहे. आमचं एकच निवेदन आहे की जर तुम्ही आमचा विचार करा, जर तुम्हाला वाटतं की आज आम्ही अजूनही कंत्राटी आहोत, जर 15-15 वर्षे कार्यरत राहूनही, तर आम्हाला कुठंतरी ह्याचा योग्य मोबदला मिळावा आणि आम्हाला नियमित ह्या पदावर व्हावेत आणि नियमित पदं राज्यामध्ये आत्ता उपलब्ध असतानाही जाणून बुजून वरिष्ठ स्तरावर ही कार्यवाही केली जात नाही. 14 मार्च 2024ला महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय तयार केलेला आहे की 10 वर्षे आणि त्याच्यापेक्षा जे कार्यरत आहेत कर्मचारी आणि अधिकारी यांचं समायोजन करा. आज 1.5 वर्ष होऊनही ह्यांच्या आमच्या मागण्या मान्य झालेल्या नाही आहेत आणि त्यासाठीच आम्ही हे काम बंद आंदोलन सुरुवात केलेली आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद. नाव काय तुमचं? डॉक्टर विनायक पाटील.
मी आरोग्य सेविका सुमन देशमुख, मी सांगली जिल्ह्यामध्ये सध्या कार्यरत आहे आणि आज आम्ही ह्या ठिकाणी सर्व मंत्रालयापासून पूर्ण ग्रामीण भागापर्यंत सर्व आमचा NHM staff, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत सर्व स्टाफ आजपासून संपामध्ये उतरलेला आहे. कारण जवळजवळ 1.75 वर्ष झाले आमचा शासन निर्णय झालेला आहे की समायोजन करावे म्हणून, पण आतापर्यंत शासनाला कुठल्याही प्रकारची आमची दखल घेतलेली नाहीये. ना आमचं समायोजन केलेलं आहे, ना आम्हाला पगारवाढ दिलेली आहे, ना आमचं विमा कवच घेतलेलं आहे किंवा कुठल्याही प्रकारचं आम्हाला त्यांनी म्हणजे ज्या परमनंट लोकांना जे काही लाभ मिळतात त्यातला एकही लाभ आतापर्यंत आम्हाला दिलेला नाही. आजपर्यंत आम्ही जवळजवळ 15 वर्ष झालं, सगळे 15 ते 20 वर्ष झाले सगळे NHM मध्ये कार्यरत आहोत आणि अतिशय चांगल्या प्रकारे सेवा देत आहोत. ज्या पद्धतीने आम्ही कोविड काळामध्ये आमच्या कुटुंबाचा, आमचा स्वतःचा विचार न करता आम्ही रुग्णसेवेला ईश्वर सेवा म्हणून सेवा देण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा शासनाला आजपर्यंत जाग आलेली नाहीये. त्यामुळे आज भर पावसामध्ये आम्हाला या ठिकाणी उतरावं लागत आहे आणि हे शासनाला दाखवून जाणीव करून द्यावी लागत आहे की आज आम्ही इथं का उभा राहिलो आहे हे दिसत आहे, तरी शासन जाणून बुजून वेळ काढू धोरण करत आहे. आणि जर यापुढे आमच्या मागण्या त्यांनी लेखी स्वरूपात नाही दिल्या तर आम्ही बेमुदत संप करू. धन्यवाद.